कालच पप्पा आम्हाला भेटायला पुण्याला आलेत. त्यांना कुठेतरी फिरायला न्यावं म्हणून शंकर महाराजांच्या मठात जायला निघालो. संध्याकाळची वेळ असल्यामुळे कात्रजमध्ये खूप ट्रॅफिक होतं. त्यातून वाट काढत आम्ही मठाजवळ पोहोचलो. तिथे पोहोचताच बाप्पाचं दर्शन झालं. इथे संध्याकाळच्या वेळी दर्शनासाठी जास्त लोक असतात. आतमध्ये गेल्यावर एक मुखदर्शनासाठी आणि दुसरी प्रत्यक्ष दर्शनासाठी रांग होती. आम्हाला गाभाऱ्यात जाऊन दर्शन घ्यायचं होतं. दर्शनासाठी बरीच रांग होती. तेवढ्यात आम्हाला महाराजांच्या पालखीचं पण दर्शन झालं. जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटांनी आम्हाला गाभाऱ्यात प्रवेश मिळाला. दर्शन घेऊन आम्ही प्रसाद घ्यायला गेलो. इथे खिचडीचा प्रसाद असतो. सर्व भाविक अगदी शांतपणे प्रसादाचे सेवन करत होते. या मठाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे एवढी गर्दी असूनही जराही गोंधळ नसतो. आम्ही प्रसाद खाल्ला आणि घरच्यांसाठी थोडा प्रसाद घेऊन निघालो. मठाच्या बाहेर या ट्रस्टद्वारे गरजूंसाठी वीस रुपयांमध्ये पोटभर जेवण देण्यात.